नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याबद्दल आणि मुख्यतः भारतीय जनता पक्षाबद्दल. या व्हिडिओचं मी शीर्षक काय ठेवलं आहे? लोकसभेचं तिकीट आलंय. तिकीट आलंय म्हणजे तिकीट आलंय, तिकीट आलंय म्हणतो ना आपण. तिकीट आलंय म्हणजे तिकीट जिथे दिलं जातं, तिकीट घर एक ॲप आलेलं आहे. त्यामध्ये मराठी नाटक, सिनेमे, बाकी एंटरटेनमेंटचे जे कार्यक्रम असतात एकाच छताखाली तिथे तिकीट मिळ मिळतील अशा प्रकारचं काही ते ॲप आलं आहे. म्हणून मी याचं शीर्षक असं ठेवलं आहे. आणि तिथे कसं आहे की तिथे आपल्याला तिकीट तिकीट विकत घ्यायला लागतं पैसे देऊन, आणि इथे लोकसभेचं असेल किंवा राज्यसभेचं तिकीट मागण्यासाठी भाऊगर्दी होते. ते तिकीट दिलं जातं, पक्षातर्फे दिलं जातं. भारतीय जनता पक्षातर्फे तिकीटं जाहीर झालेली आहेत. टप्प्याटप्प्याने तिकीट वाटप जाहीर होते. पहिल्यांदा आपल्याला माहिती असेल की एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर झाली, त्यानंतर बहात्तर जणांची यादी आता जाहीर झालेली आहे. आणि पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राचा समावेश नव्हता. काय सांगण्यात आलं त्यावेळी की ज्या ठिकाणी युती आहे त्या ठिकाणी अजून चर्चा पूर्ण झाली नाही आहे आणि म्हणून तिथली तिकीटं जाहीर झाली नाही. महायुती महाराष्ट्रातली जी आहे त्यांच्या चर्चा पूर्णत्वाला अजून आले नाही, म्हणजे चर्चा पूर्ण झाली पण जाहीर व्हायचं सगळं, अंतिम त्याच्यावरती शिक्कामोर्तब व्हायचं आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसपैकी वीस जागा जाहीर झालेल्या आहेत, कारण अजून बाकीच्या गोष्टी काही व्हायच्या आहेत. आता या वीस जागा ज्या जाहीर झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की एक गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. गेल्या वेळी भाजपने पंचवीस जागा लढवल्या, शिवसेनेबरोबर युती होती आणि तेवीस जागांवर विजय मिळवला. यावेळी भाजपचं लक्ष काय आहे की पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा मिळवणार आम्ही. पण सर्वे तर वेगळाच सांगताय. सर्वेमध्ये महाविकास आघाडीला भाजपपेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात मिळतील असे अंदाज आहेत. पण आता बघा, यात अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपने म्हणजे जसं गेल्या वेळी पंचवीस जागा लढवल्या, तेवीस जिंकल्या, म्हणजे किमान पंचवीस जागा तर भाजपला मिळणार हे गृहीत आहे. पण यावेळी त्या जागा आम्हाला जास्त पाहिजेत असं भाजपची मागणी आहे. आणि म्हणून भाजपने आधी तर संघाचं म्हणणं होतं की पस्तीस जागा भाजपला मिळायला पाहिजे, कारण भाजपची ताकद खूप वाढलेली आहे, लोकप्रियता वाढलेली आहे. राम मंदिरामुळे असेल, तीनशे सत्तर कलमामुळे असेल, मोदींच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमुळे असेल, त्यामुळे आम्हाला किमान पस्तीस जागा मिळायला पाहिजे असं म्हटलं जातं. म्हणजे तेरा जागा शिंदे आणि दादा गटाला. आता पस्तीसवरनं ज्या बातम्या ताज्या आहेत त्यामध्ये एकतीस जागा किमान भाजपला मिळाल्या पाहिजेत आणि बाकीच्या जागा ज्या सतरा होतात त्यापैकी तेरा जागा शिंदे गटाला आणि चार जागा अजितदादा गटाला, असं जवळजवळ अंतिम स्वरूपात ठरलं असल्याच्या बातम्या आहेत. अधिकृत घोषणा होईपर्यंत काही सांगता येत नाही. आता या विषयाकडे वळताना मला हे सांगायचं आहे की या आत्ता जे वीस जणांच्या जागा, वीस जागांवरचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये काय की चार पाच जणांच्या तिकीटं अगोदर जे होते त्यांची कापली गेलेली आहेत, चेहरे बदलण्यात आलेले आहेत, भाकरी फिरवण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव काय की नितीन गडकरींचं. नितीन गडकरींचं तिकीट कापलं जाईल कापलं जाईल, त्यांचं आणि मोदी शहांचं बरं नाही आहे असं बोललं जात होतं. त्यात चुकीचं काहीच नाही. वेगवेगळ्या कार्यक्रमामधनं प्रसंगामधनं आपल्याला दिसतं की नितीन गडकरी आणि मोदी साहेब यांच्यामध्ये कोल्ड वॉर चालू आहे की काय गेले पाच वर्ष किमान असं दिसतंय आपल्याला. कारण नितीन गडकरी हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते, त्यानंतर मोदीजी पंतप्रधान झाले, पण नितीन गडकरी हे का नाही पंतप्रधान होऊ शकत? पंतप्रधान पदाचा उमेदवार भाजपने मोदी साहेबांना घोषित केलं होतं, कारण मोदींच्या मागे रेकॉर्ड होतं दहा वर्षपेक्षा जास्त काळ त्यांनी मुख्यमंत्रीपद समर्थपणे भूषवलं, त्यामुळे मोदी पंतप्रधान झाले, गडकरी मागे पडले. पण गडकरींनी अनेक खाती समर्थपणे सांभाळली, ते प्रचंड लोकप्रिय नेते आहेत. ते सगळ्या संसदेमध्ये, लोकसभा, राज्यसभा, सगळ्या पक्षांमध्ये नितीन गडकरींबद्दल चांगले उद्गार काढले जातात. सोनिया गांधीपासून ते शरद पवारांपर्यंत आणि सगळे विरोधी पक्षांचीही ते कामं करतात. म्हणजे मोदी शहांचं जे अजेंडा असतो की विरोधी पक्षांना पूर्ण नष्ट करायचं, ते गडकरींना मान्य नाही आहे. अशा प्रकारे मतभेद आहेत दोन्हींच्या दोन्हीच्या कार्यशैलीत फरक आहे आणि त्यामुळे गडकरी हे नको आहे, कारण गडकरींची खाती काही कमी केली आहेत. अगोदर खूप अनेक खाती होती त्यांच्याकडे. गडकरींना त्याच्यामुळे लोकप्रियता मिळता क्षणी त्यांचे पंख कापण्यात आले असंही झालेलं आहे. पण तरी देखील जे काही खाती आहेत, विशेषतः भूपृष्ठ वाहतूक म्हणजे रस्ते मुख्य म्हणजे त्याच्या हातात आहे आणि त्यामध्ये गडकरींनी आपलं कर्तृत्व गाजवलं आहे. अशा वेळी गडकरींचं जर तिकीट कापलं असतं तर त्याची रिॲक्शन आली असती. शिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मर्जीतले आहेत गडकरी आणि नागपूरमध्ये आर एस एसचं मुख्य कार्यालय रेशीमबाग आहे आणि त्या गडामध्ये तिथल्या मतदारसंघामध्ये सलगपणे दोनदा नितीन भाऊंनी यश मिळवले, विजय मिळवले. तेव्हा त्यांना काढण्याचं कारण काय, त्यांचं तिकीट कापण्याचं कारण काय? नितीन गडकरींचं वय झालं नाही, त्यामुळे याच्यातनं वेगळा मेसेज जाऊ शकतो, म्हणून त्यांचं इच्छा जरी असेल मोदी शहांची की यांना वानप्रस्थाश्रमात पाठवावं, तरीसुद्धा ते त्यांना जमलं नाही आहे. नितीन गडकरींच्या लोकप्रियतेमुळे ही चांगली गोष्ट घडली, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट याच्यात महत्त्वाची होती की पंकजाताई मुंडे, बीडमध्ये पंकजाताई काय म्हणत होत्या की आता धनंजय मुंडे आमच्या बाजूला म्हणजे महायुतीमध्ये आलेले आहेत, म्हणजे विधानसभेला ते लढणार, लोकसभेला माझी बहीण म्हणजे प्रीतम मुंडे आहेत, त्या तिथे लोकसभेला निवडून आलेले आहेत, मला त्यांचं तिकीट काढून माझ्याकडे यावं असं अजिबात माझी इच्छा नाही, त्यामुळे मा माझी पंचायत झाली आहे. आता मा माझं मलाही समजत नाही की काय रस्ता आहे. आणि शिवाय देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना कोपऱ्यात ढकललं होतं असंही बोललं जातं, उपेक्षा केली होती, त्यामुळे सातत्याने त्या आदळआपट करत होत्या, चिडचिड करत होत्या. आपल्या समर्थकांना बोलवून दरवर्षी गेले चार पाच वर्ष किमान तीन चार वेळा तरी चॅनलला मुलाखती द्यायच्या, छोट्या छोट्या कार्यक्रमात भाषणं करायची, आंदोलन एखादं करायचं आणि पक्षाबद्दल मुख्यतः देवेंद्र फडणवीसांबद्दल अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त करणं ही त्यांची पद्धत. आता पंकजाताई म्हणाल्या की बहिणीला तिकीट नाकारून मला दिलेलं मला चालणार नाही, चाललं आहे की त्यांना त्यांना मिळाले तिकीट आता, त्यामुळे त्यांची कुरकुर थांबेल अशी अपेक्षा आहे. आता बघा, म्हणजे ओबीसींची उपेक्षा होतीये, भाजपमध्ये ओबीसी या नेते आहेत, मला डावललं जात आहे, माझ्या गुणांचं चीज होत नाही असं जे म्हणत होत्या ते झाले ना आता त्यांना. कारण त्या काय म्हणायच्या की विधान परिषद, राज्यसभा कुठली निवडणूक आली, पदवीधरची जरी आली तरी माझं नाव पुढे येतं आणि माझं नाव चर्चेत येतं आणि आयत्या वेळी डावललं जातं. यावेळी त्यांना डावलण्यात आलेलं नाही आहे. आता मला सांगा तुम्ही, घराणेशाही घराणेशाही हे भारतीय जनता पक्ष जो सतत जपमाळ असते, काँग्रेसमध्ये घराणेशाही आहे, अन्य पक्षात घराणेशाही आहे, शिवसेनेत घराणेशाही आहे. एकनाथ शिंदेची घराणेशाही नाही आहे, त्यांचा मुलगा सुद्धा खासदार आहे. पंकजाताई मुंडे हे मुंडे घराणे घराणेशाही आहे ना, म्हणजे मग आता प्रीतम मुंडेंना डावलून यांना दिले, पण ते घराणेशाही आहे ना, म्हणजे तुम्हाला चालली आहे ती घराणेशाही. हे एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आता पंकजा मुंडे लोकसभेत जातील, नितीन गडकरी तिकडेच आहेत, हे सगळे देवेंद्र फडणवीसांच्या नावडते लोक आहेत, त्यांना तिकडे पाठवलेले आता. आता त्या पलीकडे एक अजून नाव आहे ते सुधीरभाऊ मुनगंटीवारच. सुधीर भाऊंनी काय म्हटलं होतं की मी देवाकडे सगळेजण मागणं मानतात की मला लोकसभेचं तिकीट पाहिजे, तिकीट पाहिजे, पण मी म्हणतो देवा मला देऊ नको लोकसभेचं तिकीट, असं जाहीरपणे बोलले ते. आणि त्यांना तिकीट दिलं आहे, देवाने त्यांची इच्छा पूर्ण केली नाही, काय करणार आता? आता देवाला माहिती आहे माहिती आहे का मला माहीत नाही. चंद्रपूरमधल्या लोकांना, यवतमाळमधल्या लोकांना, विदर्भातल्या लोकांना सुधीर भाऊ ही काय चीज आहे हे माहिती आहे. शब्द प्रभू, भाषा प्रभू.
सांस्कृतिक खात्यामध्ये त्यांनी सहाशे दहा कोटी रुपयांचा खर्च केला गेल्या वर्ष दीड वर्षात, उधळपट्टी केली पूर्णपणे. पण आव तर असा आणायचा की महाराष्ट्रातल्या संस्कृतीसाठी, महाराष्ट्रातल्या वनांसाठी मी काय काय करतोय. त्यांनी गेल्या वेळेस वनमंत्री असताना लाखो झाडं लावली आणि त्या त्याचा हिशोबही लागला नाही, त्यामध्ये काही गैरव्यवहार झाल्याचा आरोप झाला होता. तर दुसरी गोष्ट अशी की सुधीर भाऊ ज्या चंद्रपूरमध्ये आहेत त्या चंद्रपूरमधनं गेल्या वेळी बघा ज्या <clears throat> हे हंसराज अहिर यांचा पराभव झाला होता गेल्या वेळी आणि बाळू धानोरकर यांनी त्यांचा पराभव केला होता, हे आपण लक्षात घ्या. आणि धानोरकर हे शिवसेनेची साथ जोडून साथ सोडून म्हणजे त्यावेळी भाजप शिवसेना युती असल्यामुळे ती जागा त्यांना मिळणार नव्हती, पण त्यांना तर लोकसभेत जायचं होतं. मग बाळू धानोरकरांनी ती जागा लढवली आणि त्यांनी हंसराज अहिर यांचा पराभव केला. हंसराज अहिर या यांना नंतर राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष म्हणून करण्यात आलं. पण हंसराज अहिर यांना यावेळी सुद्धा तिकीट लढवण्या निवडणूक लढवण्याची इच्छा होती. आणि यु <clears throat> तिथे काय झालं की चंद्रपूर मतदारसंघाचं नाव असलं तर यवतमाळचाही भाग येतो त्याच्यामध्ये. आता गेल्या वेळी तुम्हाला सांगतो, हंसराज अहिर यांचा पराभव कोणी केला? कागदोपत्री दिसतं की धानोरकरांनी केला, पण सुधीर भाऊंनी दगा दिला, आपल्या पक्षाशी द्रोह केला असा आरोप झाला होता त्यावेळी. हंसराज अहिर सातत्याने नाव न घेता सुधीर भाऊंवरती आरोप करत होते की त्यांनी मला पाडलं, त्यांनी मला पाडलं. ते कशावरनं तसं म्हणाले की बघा, मुनगंटीवारांचा स्वतःचा मतदारसंघ विधानसभेचा बल्लारपूर आहे, त्या ठिकाणी स्वतः तिथेही हंसराजांना कमी मतं पडली. अरे विधानसभेमध्ये सुधीर भाऊ तिथनं सातत्याने निवडून येतात, मग तिथे त्यांना हंसराज अहिर यांना लोकसभेला कमी कशी मतं पडली? म्हणजे सुधीर भाऊंनी याच्यामध्ये काही करामत केली का असा संशय वाटला. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या यवतमाळमध्ये सुद्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, यवतमाळ चंद्रपूर दोन्ही भाग आहेत, जिथे जिथे सुधीर भाऊंना जास्त मतं पडलेली होती विधानसभेला त्या त्या ठिकाणी हंसराज यांना कमी मतं पडली लोकसभेला. त्यामुळे हंसराज अहिर यांचा संशय होता, त्यांचा आरोपही होता, त्यांच्या समर्थकांचा आरोप होता, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे सुधीर भाऊंनी अहिरांना पाडलं. आता काय झालंय, भाजपच्या पक्षश्रेष्ठींना हे माहीत नसेल, त्यांनी काय केलं की सुधीर भाऊ आता तुम्हीच लढा. आता हंसराज अहिर जर त्यांच्या समर्थकांनी काही करामती केल्या आणि सुधीर भाऊंना पाडलं तर एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, कारण त्या ठिकाणी धानोरकर जी प्रति हे बाळू धानोरकर ज्यांचं दुर्दैवाने निधन झालं आणि त्यांच्या पत्नी आमदार आहेत आता प्रतिभाताई, त्यांना जर उतरवलं गेलं तर सुधीर भाऊ जिंकून येतील का नाही हे सांगता येणार नाही. आणि हंसराज अहिर हे आपल्या पराभवाचा, स्वकीयांकडून झालेल्या पराभवाचा वचपा काढतील यात मला शंका वाटते. हे तीन भाजपच्या प्रमुख नेत्यांबद्दल मी तुम्हाला सांगितलं. आता याच्यामध्ये काय आहे बघा, पंकजाताई आणि आपले सुधीर भाऊ या दोघांनाही मुख्यमंत्री बनण्याची इच्छा आहे आणि या दोघांची पार्सल आता दिल्लीमध्ये पाठवण्यात आली आहे, त्यामुळे देवेंद्र भाऊंची स्पर्धा कमी झालेली आहे. हे दोघेही देवेंद्र भाऊंचे लाडके नेते नाहीत हे आपण लक्षात घ्या. नंतर एक आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की मोदी लाट असताना दोन हजार एकोणीसमध्ये हंसराज अहिर यांचा पराभव झाला होता मोदी लाट असताना. मग आता तेवढी मोदी लाट नाही आता पूर्वी इतकी, थोडीशी कमी झाली ना, कोणी मान्य करेल, भाजपवाले सुद्धा मान्य करतात, निदान महाराष्ट्रातही कमी झाले. अशा वेळी सुधीर भाऊ निवडून आले तर तो त्यांचा पराक्रम मानावा लागेल हे आपण लक्षात घ्या. आता बघा की एकूण भाजपने देशामध्ये दोनशे सदुसष्ट जागांवरचे उमेदवार जाहीर केले. महाराष्ट्रातले आता वीस जाहीर केलेले, भाजपच्या जे कोट्यातले येतील काय समजा दहा अकरा जागा म्हणजे एकतीस जागा आले तर अजून अकरा जागा भाजपच्या जाहीर व्हायचं, हा एक भाग. आता अजून एक सांगतो तुम्हाला की घराणेशाही, घराणेशाहीचा मगाशी मुद्द्याला स्पर्श केला मी तुम्हाला पंकजाताई मुंडे. अजून तुम्हाला दोन गोष्टी सांगतो की पूनम महाजन हे घराणेशाहीचंच अपत्य आहे, त्यांचं तिकीट उत्तर मध्यमधनं आहे, त्यांचं कदाचित त्यांना त्यांचा पत्ता साफ केला जाईल असं म्हटलं जातं आणि तिथून आशिष शेलार किंवा महेश जेठमलानी यांना उतरवलं जाण्याची शक्यता आहे. आशिष शेलारांना जायचं नाही आहे, कदाचित आशिष शेलार यावरून ती प्रे शेलारांवर जे प्रेम करतात ते म्हणतात की त्यांना कदाचित मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांना नाही लोकसभेत जायचं. मराठा चेहरा, मुंबईचा एक मोठा नेता म्हणून त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि तेही देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे नेते नाहीत, हे लक्षात घ्या. आता अजून एक गोष्ट आहे की याच्यामध्ये तुम्हाला सांगायची आहे की देशाच्या पातळीवर तुम्हाला सांगायचं आहे की घराणेशाही घराणेशाही आपण म्हणतो. आता येडियुरप्पा जो आहे, येडियुरप्पा त्यांच्या चिरंजीवांना तिकीट दिलेलं आहे, विजयेंद्र का काय त्यांचं नाव आहे ते, त्यांना तिकीट दिलं आहे. देवेगौडांचा जावई आहे C N Manjunath, cardiac surgeon आहे तो, देवेंद्र देवेगौडा आणि भाजपची युती आता, पण त्याला भाजपने तिकीट दिलं जावयाला. आता ही घराणेशाही चालते का तुम्हाला? काँग्रेसने केलेले घराणेशाही वाईट, आमची मात्र चांगली, असा मोदी शहांचा सिद्धांत आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट की अनुराग ठाकूर हे घराणेशाहीचंच अपत्य आहे. अनुराग ठाकूर यांनी तर दिल्लीमध्ये गोलीमारो अशी जे अतिशय दंगलीला चिथावणी देणारी, हिंसेला चिथावणी देणारी भाषा केली होती. त्यांचे वडील मुख्यमंत्री होते हिमाचल प्रदेशचे, त्यांनाही तिकीट मिळालेलं आहे. पियुष गोयल हे सुद्धा घराणेशाहीचंच अपत्य आहे. आता पियुष गोयल जे आहेत त्यांना जे तिकीट मिळाले त्यांना बघा, आता गोपाळ शेट्टी जे उत्तर मुंबईमधले खासदार आहेत ते गेल्यावेळी मोदींच्या नंतर त्यांचा नंबर होता, प्रचंड मतांनी उर्मिला तांड मातोंडकरांचा पराभव करून निवडून आले, भय भरपूर मतं पडली होती त्यांना. एवढं असून त्यांचा पत्ता साफ करण्यात आला. तिथे पियुष गोयलला नेमले, कारण पियुष गोयल गेले चौदा वर्ष राज्यसभेवरती आहे. आणि भाजपचं म्हणणं आहे की राज्यसभेवरती जे येतात निवडून त्यांनी लोकसभेमध्ये लोकांमध्ये निवडून आलं पाहिजे, उंटावरनं शेळ्या हाकायच्या नाही. तुम्हाला राष्ट्रीय नेता म्हणून जर चमकायचं असेल तर तुम्ही राज्यसभे राज्यसभेत असला तर लोकसभेतनं निवडणूक लढवा. आणि पियुष गोयल हे मोदींच्या खूप जवळचे आहेत, विश्वासू आहेत त्यांचे. त्यांच्याकडे अनेक महत्त्वाचे खाते आहेत, व्यापार उद्योग आहेत. आता आपल्या लासलगावच्या नाशिकच्या कांदा शेतकऱ्यांचे डोळ्यात सतत पाणी येतं आहे. गृहिणींच्या डोळ्यात पाणी आलं मध्यमवर्गीय की मीडियामध्ये जास्त बातम्या येतात, पण शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा कोण माणूस आहे? पियुष गोयल. कांद्यावरती निर्यात बंदी कोण सतत आणतं? पियुष गोयल. अन्य शेतीमालाच्या संबंधी अन्यायकारक धोरण कोण राबवतं? पियुष गोयल. हे लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट, याच्यामध्ये महत्त्वाची जी जागा आहे ती पुण्यात. पुण्यामध्ये सुनील देवधर, ज्यांनी कोण सुनील देवधर? हे सुनील देवधर त्रिपुरामध्ये भाजपचा विजय म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा पराभव करून भाजपची सत्ता आणण्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती. पण सुनील देवधरांनी पुण्यात गेले काही दिवस बॅनर्स लावून जणू काही त्यांना उमेदवारी मिळालीच आहे असा प्रचार सुरू केला होता. रोज वेगवेगळ्या कार्यक्रमात ते असायचे. पण निखिल वागळे त्यांच्यावरती हल्ला झाला. त्या निखिल वागळे यांच्या एका ट्विटवरून या यांनी मोठा मोठा काय म्हणतात तमाशा नाही म्हणणार मी, मोठा एक जंगी गोष्ट केली. त्यांनी पोलिसात जाऊन तक्रार केली आणि ती तक्रार देताना ते लगेच चॅनलवाल्यांनी बा समोर बाहेर म्हणाले, तथाकथित पत्रकार निखिल वागळे. आणि तथाकथित काय पत्रकार आहेत ना ते? निखिल वागळ्यांनी जे काही ट्विट केलं त्या ट्विटमध्ये काहीही चूक नव्हतं त्याच्यामध्ये. आणि त्या ट्वीट ट्वीटमुळे समाजात काही विद्वेष पसरणं, अशांतता पसरणं असं काहीही नव्हतं त्यामध्ये. पण त्याच्यावरनं लगेच पोलिसात तक्रार केली आणि मग वागळेंवरती हल्ला झाला. मूळ सुरुवात कोणी केली? ही सुनील देवधरांनी केली. या गोष्टी हे सगळं घडलं रामायण ते तिची सुरुवात तिथून झाली. या सुनील देवधरांना तिकीट मिळालं नाही यामुळे पुण्यामधल्या सभ्य सुसंस्कृत आणि जे प्रगल्भ लोक आहेत, जे समतावादी विचाराचे लोक आहेत, पुरोगामी विचाराचे लोक आहेत, त्यांना अत्यानंद झाला हे लक्षात ठेवा. अशा माणसाला तिकीट मिळताच कामा नये होतं असं माझी स्पष्ट इच्छा होती आणि ती पूर्ण झाली असं तुम्हाला सांगतो. मुरलीधर मोहोळ आणि मुळात त्यांचं पुण्यामध्ये काही काम नाही. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ नगरसेवक तीन तीनदा आलेले, स्टँडिंग कमिटी होती त्यांची, त्यांच्याकडे महापौर होते अडीच वर्ष ते. पुण्यामध्ये काय म्हणतात प्रवासी जो उपक्रम आहे यांचा भाजपचा, त्या प्रवासी उप प्रवास योजना जो आहे उपक्रम तो त्यांनी राबवलेला आहे. अयोध्येचा अयोध्येच्या कार्यक्रमा निमित्ताने वेगवेगळे उपक्रम त्यांनी आयोजित केले होते. पुण्यामध्ये त्यांचे अनेक काम आहेत. दुसरं म्हणजे ते मराठा आहेत आणि पुण्यामध्ये कसबामध्ये कसब्यामध्ये ब्राह्मण उमेदवार न दिल्यामुळे हेमंत रासने भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला म्हणून ब्राह्मणालाच तिकीट दिलं पाहिजे अशी जी भाषा करण्यात आली होती ती भाजपने बाजूला टाकली. याचं कारण असंही आहे की मराठा कुठेतरी दु दुखावलेल्या सगळ्या महाराष्ट्रातला आणि मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीसांवरती राग आहे मरा मराठा समाजाचा, तो कुठेतरी शांत करण्यासाठी म्हणून मोहोळांना तिकीट दिलं असू शकतं, जे काय असेल ते असेल. दुसरी गोष्ट, अन्य पक्षात देशाच्या पातळीवर अन्य पक्षांमध्ये एक अशोक तन्वर म्हणून होते, राहुल गांधी यांनी त्यांचं पटलं नाही. मला वाटतं ते काँ आधी काँग्रेसमध्ये होते, तिथून आपमध्ये गेले आणि आता भाजपमध्ये त्यांना तिकीट मिळाले. म्हणजे प्रवासी योजना भाजपची, जे वेगवेगळ्या पक्षात येतात त्यांचं आगत स्वागत करायचं, त्यांना मोठेपण द्यायचं आणि स्वतःच्या पक्षातल्या लोकांना कोपऱ्यात ढकलायचं, अशी ही भाजपची पद्धत आहे. हे ही गोष्ट. नंतर घराणेशाहीचं आणखीन एक उदाहरण, अकोल्याच्या संजय धोत्रे, चांगला सज्जन माणूस आहे भाजपचे खासदार, पण आजारी येत गेले काही काळ, त्यांच्याऐवजी त्यांच्या चिरंजीवांना तिकीट दिलं. आता माझं काय म्हणणं आहे, संजय धोत्र्यांबद्दल प्रेम आदर व्यक्त करू नये, त्यांच्या मुलालाच का दिलं तिकीट? अकोल्यात दुसरं कोणी नाही, मग घराणेशाही नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. भाजप कुठल्याही प्रकारे वेगळा नाही आहे. आता उन्मेष पाटील जळगावचं जळगावचे ते देवेंद्रांच्या जवळचे होते, पण त्यांना तिकीट नाकारण्यात आलेलं आहे. आणि स्मिता वाघ ज्यांना गेल्या वेळी तिकीट मिळायला पाहिजे होतं ते यावेळी तिकीट दिलेलं आहे.
उत्तर पूर्वमध्ये मनोज कोटक यांच्याऐवजी मिहीर कोटेचा यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. ते बदलले, भाकरी फिरवले. नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारती पवार, हिना गावित, स्मिता वाघ, पंकजाताई, रक्षा खडसे, खडशांच्या सु सुनबाई त्यांना तिकीट दिले. भाजपचे मी कौतुक करेन की महिलांना चांगल्या प्र प्रकारे त्यांनी तिकीटं दिलेली आहेत, काही रिपीट केलेली आहेत. केंद्रीय मंत्र्यांना महाराष्ट्रातल्या ते रिपीट केले, पण महिलांना चांगली संधी देते भाजप. ही चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट आहे, त्याबद्दल मी भाजपचं अभिनंदन करेन. आता रक्षाताई या इकडे गेल्यामुळे, त्यांना पुन्हा तिकीट दिल्यामुळे त्यांना मिळेल असं वाटत नव्हतं असं म्हणतात, त्यामुळे देवेंद्र ख एकनाथ खडसे हे भाजपमध्ये येणार का अशा चर्चा सुरू करून देण्यात आल्या आहेत, हे लक्षात घेतो. दुसरी गोष्ट, जी वादग्रस्त वक्तव्य करतात, साक्षी महाराज विद्वेषी भाषण करणारे, त्यांना तिकीट गेल्या तिकीट वाटपात देण्यात आलं. त्यानंतर अजय मिश्रा टेणी ज्यांच्या मुलांनी शेतकऱ्यांना जीपखाली चिरडलं आणि जे स्वतः अजय मिश्रांनी धमकावलं पत्रकारांना उर्मट भाषेत, त्यांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे. म्हणजे भाजप फार मोठं काय म्हणतात तत्वानी चालणारा पक्ष असं बिलकुल नाही. या लोकांना तिकीट देण्याचं काय कारण होतं? अनुराग ठाकूर असेल किंवा तेजस्वी सूर्य बेंगलोरचा, तो तर अत्यंत विद्वेषी भाषा करतो, त्या माणसाला तिकीट देण्याचं कारण काय होतं हा प्रश्न माझा आहे. दुसरी गोष्ट अशी, शिमोगामध्ये येडियुरप्पांच्या मुलाला तिकीट दिलेलं आहे. नंतर व्ही सोमण्णा म्हणून एक भाजपचे नेते तुमकूरचे, त्यांनी पक्षश्रेष्ठींचीच निंदा केली होती, त्यांच्यावरच टीकेची जोड उठवली होती, शिस्तीचा पक्ष शिस्तीचा पक्ष, त्यांना तिकीट दिले का बाबा, त्यांना का तिकीट दिलं तुम्ही, असा प्रश्न आहे. नंतर याच्यामध्ये संजय धोत्रे, हां, आता नंदुरबारमध्ये काय हिना गावितांना तिकीट दिलं, पण तिथे शिंदे सेना आणि भाजप यांचं नीट संबंध नाही आहेत, त्यामुळे हिना गावितांना त्यांच्या स्वकीयांकडून म्हणजे त्यांच्या मित्रपक्षाकडून त्रास होतो का हे आपल्याला बघायला लागेल. आता या सगळ्या तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत. नंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की दक्षिण मुंबईमध्ये राहुल नार्वेकर यांचं तिकीट क्लिअर आहे असं म्हटलं जातं आहे, पण सर्वेमधनं त्यांच्याबद्दल अतिशय प्रतिकूल मत आलेलं आहे, त्यामुळे त्यांना दिलंच जाईल तिकीट, शाश्वती नाही. नार्वेकरांना तिकीट दिलं तर तिथे अरविंद सावंत त्यांचा हमखास पराभव करतील असं म्हटलं जातं आहे आणि अरविंद सावंत यांचं कामच तसं आहे, कर्तृत्व आहे त्यांच्याकडे, उत्तम लोकसंपर्क आहे आणि तत्वाने राजकारण करता येते. उद्धव ठाकरेंनी राजीनामा द्यायला सांगितलं, राजीनामा दिला. सतत मतदार संघामध्ये त्यांचा संपर्क आहे, अनेक मतदारांची प्रचंड कामं केलेली आहेत त्यांनी. पण आता तिथे बाळा नांदगावकर किंवा मनसेचा कोणी उमेदवार उभा राहील का आणि मग शिवसेनेची मतं खाण्याची व्यवस्था होईल का, माहीत नाही मला.
बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट आणखीन एक सांगायची ती कलाबेन डेलकर. आता जे मोहन डेलकर जे अनेकदा दादरा नगर हवेलीमधनं निवडून आलेले होते, हां दादरा नगर हवेली दमण, त्यांचा मृत्यू झाला संशयास्पद. शिवसेनेने तो प्रश्न हाती घेतला होता आणि शिवसेनेने हल्लाबोल केला होता भाजपच्या भाजप विरोधात. त्यानंतर मग त्या त्यांचा डेलकरांचा मृत्यू झाल्यामुळे मग त्यांच्या पत्नीला शिवसेनेने आपल्या तिकीट दिलं, त्या निवडूनही आल्या. तर गंमत बघा, इतकी मदत उद्धवजींनी करून देखील संजय राऊतांनी आवाज उठवला होता, त्यांनी आता मोदींशी गाठभेट घेतली आणि मोदींनी म्हणजे भाजपने त्यांना तिकीट दिले. माणसं कशी असतात, कशी फिरतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राजकारणात अशा गोष्टी होत असतात. दुसरी गोष्ट, अजून तिकीट जाहीर झाले नाही, पण मध्य दक्षिण मध्य मुंबईत राहुल शेवाळे यांना जर तिकीट मिळालं तर तिथे राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी लढत होऊ शकते, किंवा राहुल शेवाळे म्हणजे अनिल देसाईंच्या ऐवजी जर मविआमध्ये ती जागा काँग्रेसला सुटली तर वर्षा गायकवाड उभ्या राहू शकतील. पण दोघंही चांगले कॅन्डिडेट्स आहेत. उत्तर पश्चिम मुंबईची तिकीट तिकीट जाहीर झालं नाही, पण तिथे अमित साटम यांचं नाव चाललेलं आहे. अमित साटम हे तुम्हाला माहिती आहे की सुशांत सिंग राजपूतच्या निमित्ताने शिवसेनेवरती हल्लाबोल करून वाटेल ते बेफाम आरोप करणं, विधानसभेमध्ये सुद्धा वाटेल त्या पद्धतीने राहुल गांधींबद्दल खालच्या पातळीची भाषा करणं, हा तो अमित साटम हा माणूस आहे, हा तो सद्गृहस्थ आहे. तेव्हा ते जर नि उभे राहिले तर लोक त्यांचा कार्यक्रम करतील कार्यक्रम करतील का बघायला पाहिजे. पण एकूण जर आपण बघितलं तर या कालच्या ज्या जे काही जागा जाहीर झालेल्या आहेत त्यामधले मी तुम्हाला महत्त्वाचे हे जे सगळे मुद्दे सांगितलेले आहेत ते आता मी कव्हर केलेले आहेत. आणि याच्यामध्ये भ्रष्टाचाराला विरोध करणारा पक्ष, भ्रष्टाचाराला विरोध करणारा पक्ष mister ten percent, mister forty percent म्हणून ज्यांचं सरकार आणि जे स्वतः जे कुप्रसिद्ध होते बोम्मई कर्नाटकाचे, ज्यांचा पराभव झाला आणि काँग्रेस राजवट आली तिथे चाळीस चाळीस टक्के ठेक्यात पैसे खाणारं त्यांचं सरकार होतं, त्यांच्या गळ्यामध्ये लोकसभेची उमेदवारीची माळ घातलेली आहे. म्हणजे घराणेशाही या लोकांना चालते, भ्रष्टाचार या लोकांना चालतो, धार्मिक विद्वेष या लोकांना चालतो आणि विरोधी पक्षांवरती मात्र हेच आरोप करायचे, त्यांच्या मागे इड्या लावायच्या आणि त्यांना त्यांच्यावरती दबावतंत्र आणून त्यांना आपल्याकडे घ्यायचं पैशाच्या बळावरती. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून पैशाच्या माध्य सगळे पैसे आपल्याकडे येतील अशी व्यवस्था करायची, काँग्रेसच्या खात्यात खाते खाती सील करण्याची व्यवस्था करायची, शिवसेनेच्या वरती इन्कम टॅक्स मागे चौकशी मागे लावायची, म्हणजे विरोधी पक्षांचं शिरकाण करायचं. साम दाम दंड भेद या मार्गाने कुठल्याही प्रकारे विजय मिळवायचा हे भाजपचं तंत्र आहे.
आपण काहीही करायचं आणि दुसऱ्यांनी केलं तर कॅरेक्टर ढिला आहे असं म्हणायचं. ही भाजपची पद्धत आहे. अत्यंत लबाड लोकांचा हा पक्ष आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे. तिकीट आले भाजपचं, पण तिकीटं कशाप्रकारे वाटली जात आहेत हे एकदा बघा, विचार करा. मतदानापूर्वी तुम्हाला अनेक गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. मला जी वाटतात ते पोटतिडकीने सांगतोय. शेवटी मतदान कोणाला करायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. पण Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना सांगा की जरूर बघा म्हणून. नमस्कार.